ना sharad pawar कामाचे आता महाराष्ट्राला आणि ना uddhav thackeray. काँग्रेसचं का हो राहुल, दर दिवशी वेगळं काहीतरी असतं मनामध्ये. महाराष्ट्रात जनतेला हात जोडून सांगेल, हे तिघं आहेत तर तिघं निकामी आहेत. शिवसेनेत तर काय रस नाही, कोण राहिला नाही. 40 आमदार 42 आमदार गेल्यानंतर काय राहणार? आमचे पवार साहेब थोडे वाढले खासदार, पालवी फुटली लगेच आम्ही सत्तेवर येणार. अहो कसे येणार? अजित येऊ देणार का तुम्हाला? आता बघा आज मोर्चा बारामतीला कसं येऊ देणार? ना sharad pawar कामाचे आता महाराष्ट्राला आणि ना uddhav thackeray. काँग्रेसचं का हो राहुल, दर दिवशी वेगळं काहीतरी असतं मनामध्ये. आणि महाराजांबद्दल, सावरकरांबद्दल या लोकांनी कधीही चांगले गौरव उद्गार काढले नाही, नाही काढले. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. कोण धंदा करत असेल ना निवडणुकीसाठी, संजय राऊत करू देणार नाही. तू कधी गेलास, किती वाजता गेला, तिथे कोण कोण होते मला माहिती आहे. मी तिथून 7-8 मिनिटावर राहतो. तुझं एक कारस्थान निवडणुकीसाठी उद्रेक करायचा आहे महाराष्ट्रात, दंगली घडवायच्या आहेत. राज्य सरकार स्वस्त का, ताबडतोब अटक करा. हे जे फोटो दाखवतोय ना, सगळीकडे पाठवतोय ना, केलं पाहिजे असं माझं मत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.